हो अंजीची माय, आवरा ना लवकर, त्या अंजीला पाहायला पोरं येऊ राहिला ना आज, माहिती आहे का नाही?
हो हो माहित आहे. मग मी कसं दूध गीत घेऊन येते, म्हणजे कसं याला ढोशाला चहा लागेल ना.
हो गुड्डे, आता तू बी चांगला मेकअप गिकअप कर बरं, चांगला पोतीरा मार, फॅरम लावली तोंडावर, मस्त पैकी पावडर गिवडर लाव, सुंदर दिसली पाहिजे जराशी.
कायची काय फॅरम लावली लावलो कावली ते तशी तशीच आहे ते. अ, पप्पा मला काय गरज आहे फॅरम लावली आणि पावडर लावायची, मी पहिलेच तर खूप शुरच आहे.
व झिपऱ्या तोंडाचे, तू जर का पाहुण्यासमोर तशी गेली ना बिना मेकअपची, पाहुणे ढुंगणारे पाया लावून घराला थांबतील नाही तसे पळतात म्हटलं. चालली मोठी मी खूप शिवरी आहे म्हणे आली. ऐकलं का? हट पा लवकर, रस्त्यानं असतील ते.
पा हे महाराणी गॅसवर बसली, दिवा खालून गॅस भडका करून आपस तर शेकल्या जाते. अ महाराणी जिपऱ्या तोंडाचे, उत्तर ना खाली नाही दिन गॅस पेटून हेल्यासारखं वज आहे ते गॅसवर बसली ते अक्कल आहे का नाही? नवऱ्या घरी कायच करते काय माहित बापा हे आता <laughs> गॅसवर बसली. सॉरी सॉरी मामा, आले इंग्रज पिल्लू, सॉरी सॉरी. त्याला पहिले घेऊ झाक मारी जाऊ तिकडे, काय होते काय माहित बापा हिचं.
खाव पाहुणं या जायला काही तकलीफ तर नाही झाली ना?
अरे तकलीफ विचारू नका, तकलीफ किती झाली तर हेदभर कुदत आलो म्हटलं मी, ढुंगणाही धेडले उडाले माया. हो राजा, खड्ड्यावर रस्त्यात का रस्त्यात खड्ड्यात हे समजाल मार्गाने येटचाक. ते तरी बरं फोर व्हीलर होती म्हणून जमलं, बैलगाडीने जर का आलो असतो ना आमच्या अर्थ्यात गेला असता उठून.
भाड्याच्या गाडीत आलं भाड्या, काय नखऱ्यात भाड्याचे पाया. का हो पोरगा काय करतो म्हटलं मग तुमचा?
तसं तर पाहायला तर काहीच नाही करत म्हणा, मोक्का रिंगते गावात. पण काय करा आता, लग्न नाही उडालं म्हणून कंपनीत धाडायला झाले, कंपनी नसते कंपनीत.
असं म्हणता का, कंपनीत आहे का? पण नेमकं राजा तुमचं बेन आहे कोणतं? हे निळ्या केसावालं होय काय बुऱ्या केसावालं होय? निळ्या केसावाला तर एकदम खेकड्या तोंडासारखं दिसते.
अ, दोडकेल तोंडाच्या, स्वतःच तोंड पाय ना पहिले, मले म्हणून राहिला का खेकड्याला तोंडाच्या, स्वतःच तोंड पाय. मॉनिटर म्हणलं शाळेचा मॉनिटर, खाऊ पडन जत्रा फुकट, शाळेचा मॉनिटर म्हणलं. ओलीगच धोका नान नाही करायचा आपला. ऐ वन टू मागे बा मागे वय. तुम्ही सांगा मले पोरीला कामं काय काय येतात म्हटलं.
तसं पाहिलं तर कसं पोरीला सगळेच कामं येतात, सगळं शिकून ठेवायला आपण आपल्या पोरीले. पण जर का पाहिलं तर कसं दिवसातून चार पाच वेळा झोपते मस्तपैकी, मस्तपैकी तोंड हेकोळं करू करू फोनात फोटो काढते, मस्त असं काय पाईल झाला तिले, अशी बसत नाही, अशी तिरपी बसणार हे बसणार. आणि मग काय थोडंसं कसं पोट्टे चुना गिना लावणं, कोणा एक खिशे कापणं, या सगळ्या गोष्टी तर आपल्या पोरीले. म्हणजे पुरी वाया जाईल पोरगी आली नाही.
चबरलं ना चबरलं. अरे बा सोयरीक मोडतं का माही तू या बाहेर न बी बुडिया, काय आणलं काय माहिती या बुड्याले, जवानी तो मा सोयरीकेत कांड्या करणारे बुडच असते का हो? पोरीला काही जमते का नाही वावरातले कामं गिमं, कसं निंदन खुरपण काही ना काही जमते का नाही म्हटलं.
निंदन खुरपण हे कोणती नाही पैदास गेलाय मार्केटले? या रे बा, धन्य ती स्वामी निष्ठा, पाय धुवून पाणी प्यावा रे बा यायचे, यायले निंदन खुरपण नाही माहीत. जर का बापाचा हा हाल आहे तर पोरीचा काय अशीन.
बसा ना हो तुम्ही मुखे, पोरीवरले सगळे काम मी करणार, तुम्हाला काय करावं लागते? काम धंदा यायला महत्व नाही, लग्न व्हायला महत्व आहे. तिच्यावरले सगळे काम मी करणार, ते बसून खाणार, तुम्हाला काय करावं लागते का?
बहीण मायले हे नाही कातवलं लग्नासाठी, काय झालं तू?
द्या म्हटलं मग पाहू ना, पोरीला आवाज द्या.
ऐ हुर्र.
पसंत आहे म्हटलं मले, पोरगी पसंत आहे, मी आताच लग्न करायला तयार आहो.
मायले पोही तर का कातायला दिसते रे बा मला लग्नाले. थांब ना बा, हा मामा आलोय ना, म्हणजे माई बायको आहे ना हे. ए तू काय आली बा बाहेर? अंजल त्यांना पाठवून सगळी भटक भवानी उठली सुटली बाहेर.
अ, तुम्ही हुर्र हुस हुस हे केलं ना, मला वाटलं मला आवाज दिला का?
झाली गलती माझ्यानं, दे तिले पोरगीला ते पाठवून.
मी का म्हणतो पसंत आहे मले, पोरगा पसंत आहे. जरासा टकलं पडेल आहे तर काय झालं, केस पांढरे आहेत तर काय झालं, चष्मा बिला गेला म्हणा, काही होत नाही, हातात काळी गिळी आहे, चोब्याला मस्त आहे, मला पसंत आहे मग पोरग.
हे भेरक्या डोयाचे, चकण्या डोयाचे, तो पोराचा आबा आहे पोरगा, तो बसेला भुऱ्या केसावाला. वाव, मी अजून हँडसम दिसतो आहे की नाही? पुढच्या व्हिडिओमध्ये मी माहीत सोयरीक करतो, राहू देतो याची याची या खरकड्यातूनच तसं काही होणं नाही आहे.
अरे तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं, इन घटाओं को इन हवाओं को मोड़ लाऊंगा मैं. होय ढुंगण धुता येते का तुले? चला मोठा चांद तारो को तोड लावूंगा मैं. हे बघा, लग्न कराया पहिले माझ्या काही शर्ती अटी आहेत. मी घरातले कामं करणार नाही, धुणं धुणार नाही, भांडे घासणार नाही, स्वयंपाक करणार नाही.
हं? मग का देवऱ्यात बसून शेंदूर लावून पूजा करावं का आम्ही?
अ म्हाताऱ्या बसणं मुका, तिच्यावर सगळे कामं मी करणार, ती बसणारच, तुला काय करावं लागते?
वारे बायकोच्या भाड्या.
का हो बाई, शिक्षण काय व्हायला तुझं शिक्षण? कॉलेज व्हायला म्हटलं माय कॉलेज. हो कॉलेज तर ठीक आहे, पण काय डिग्री गिग्री कोणता कोर्स गिर्स काय करेल काय त्या म्या का ए बी करेल, ए बी माय ए बी नवाच कोर्स वाटतं का मार्केटले, मोठा भारी कोर्स दिसू राहिला मला. ए बी कधी ऐकला नाही बा असा कोर्स कोणता आहे?
अ, पाहुणं चुकून हे बी म्हणून राहिले ते बिया म्हणायला दिले, उलट सुलट झालं ते. चांगलीच हुशार दिसते मला ते पोरगी, तुमच्या खानदानात लावते दिवे.
मायले हे म्हातारा काही माया लग्न होऊ देत नाही रे बा, पण याचं लग्न या वयात करून द्याडी यानं लय उचापात्या केलं बरं. तुम्हाला जर का तो व्हिडिओ पाहत असेल तर आपल्या चॅनलवरती जा, म्हाताऱ्याला चढली जवानी या टायटलनं व्हिडिओ पडेल आहे, तो व्हिडिओ पहा. आणि जर का हाही व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.